You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
नेवासा police स्टेशन हद्दीमध्ये पाचेगाव शिवारामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह हा गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये 16 ऑगस्टला मिळून आलेला होता. सदरच्या इसमाचा कोणतरी खून केला असल्याने police स्टेशनला अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये नेवासा police स्टेशनचे PI Dhananjay Jadhav तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती. सातत्याने 15 दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले. police अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमत सूचना हे केलेल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व पथकांनी एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारे वाहनं याबाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण 150 ते 200 वाहनांचा पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोहोचण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. मैताची पत्नी मीना अंबादास मस्के व तिच्यासोबत तिचा मित्र लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी मयत हा त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्यांचा खून केलेला आहे.